अठरा वर्षांनंतर अंडरवर्ल्ड डॉन डॅडी बाहेर आहे, तरी सुद्धा तीच दहशत आणि तीच क्रेज. नेमका डॅडीचा विषय आहे काय? अंडरवर्ल्ड डॉन आणि माजी आमदार अरुण गवळी यांना सर्वोच्च न्यायालयाकडून अठरा वर्षांनंतर जामीन मंजूर झाला. त्यांची नागपूरच्या मध्यवर्ती कारागृहातून सुटका करण्यात आली. नागपूर पोलिसांनी सुरक्षा व्यवस्थेत अरुण गवळीला नागपूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विमानतळापर्यंत नेलं आणि त्यानंतर अरुण गवळी विमानानं मुंबईच्या दिशेने रवाना झाले. विशेष म्हणजे गवळींना कारागृहाचा मागील गेटमधून गुपचूप बाहेर सोडण्यात आलं. त्यांची सुटका गुप्त ठेवण्यासाठी कारागृह प्रशासनाने आणि पोलिसांनी विशेष खबरदारी घेतली. गवळींवर दोन हजार सहा मध्ये शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसांडेकर यांच्या हत्येचा आरोप ठेवण्यात आला होता. या प्रकरणात त्यांना अटक झाली होती. त्यानंतर दोन हजार बारा मध्ये मुंबई सत्र न्यायालयाने गवळींना जन्मठेपेची शिक्षा आणि सतरा लाख रुपयांचा दंड ठोठावला. या निकालाविरोधात त्यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये अपील केलं होतं. मात्र दोन हजार एकोणवीस मध्ये उच्च न्यायालयानेही त्यांना दिलेली शिक्षा कायम ठेवली. दीर्घकाळ चाललेल्या कारावासानंतर वय आणि आरोग्याच्या कारणास्तव गवळींनी सर्वोच्च न्यायालयात जामिनासाठी अर्ज केला. न्यायमूर्ती एम एम सुंदरेश आणि न्यायमूर्ती एन कोटीश्वर सिंग यांच्या खंडपीठाने त्यांची याचिका मंजूर करत जामीन दिला. न्यायालयाने स्पष्ट केलंय की हा जामीन सत्र न्यायालयाने ठरवलेल्या अटींवर आधारित असेल. तसेच या प्रकरणाची अंतिम सुनावणी फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये होणार आहे. अरुण गवळी हे मुंबई अंडरवर्ल्ड मधील एक मोठं आणि कुख्यात नाव मानलं जातं. डॅडी म्हणून लोकप्रिय असलेल्या गवळींनी गुन्हेगारी जगातून राजकारणात प्रवेश केला आणि विधानसभेतही पोहोचले. त्यांनी स्वतःचा पक्ष अखंड महाराष्ट्र सेना स्थापन करून स्थानिक राजकारणामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली होती. मात्र बराच काळ गुन्हेगारी प्रकरणामुळे त्यांचा काळ हा तुरुंगामध्येच गेला. गवळींच्या सुटकेनंतर पोलीस आणि सुरक्षा यंत्रणा सुद्धा सतर्क झाल्या, कारण त्यांचा भूतकाळ लक्षात घेता कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या सर्वोच्च न्यायालयाच्या अंतिम निर्णयावर गवळींचे राजकीय आणि सामाजिक भविष्य अवलंबून आहे. अरुण गवळी दोन हजार चार ते दोन हजार नऊ पर्यंत मुंबईच्या चिंचपोकळी विभागाचे आमदार होते. अरुण गवळीने अखंड महाराष्ट्र सेना हा पक्ष सुरू केला होता. आमदारकीच्या कार्यकाळात गवळीने जामसांडेकरांची हत्या केली होती असा आरोप होता. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाकडून या प्रकरणाची सुनावणी फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये होणार आहे. गवळीने सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान दिलेलं आहे. अरुण गवळी उर्फ डॅडी बाहेर येताच इतकी चर्चा का होते? डॅडीचा नेमका इतिहास काय आहे ते सुद्धा समजून घेऊया. वडिलांची आर्थिक स्थिती बिकट असल्याने अरुण गवळीने शाळा सोडल्यानंतर दूध विक्रीचा धंदा सुरू केला होता. शाळेच्या दिवसांपासूनच गवळी छोट्या मोठ्या गँगस्टरच्या संपर्कात होता. झटपट श्रीमंत होण्याच्या हव्यासापोटी गवळी विविध गँगमध्ये सामील झाला. तस्करी आणि खंडणी उकळणे असे गुन्हे करत गवळीने त्याच्या क्राईम करिअरची सुरुवात केली.
एकोणीसशे शहाऐंशी पर्यंत मायानगरी मुंबईत दाऊद इब्राहिम खूप लोकप्रिय होता. पण मुंबई पोलिसांचा ससेमिरा सुरूच राहिल्यानं दाऊदला एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये मुंबई सोडावी लागली. तेव्हा गवळीचा मित्र रामा नाईक एका गँगवारमध्ये मारला गेला होता. गवळीने मित्राचा बदला घेण्यासाठी दाऊदची गँग सोडली आणि एक वेगळी गँग सुरू केली. तेव्हापासूनच दाऊद गवळीमध्ये दुश्मनी सुरू झाली. दाऊदने भारत सोडलं होतं आणि गवळीने मुंबईत गुन्हेगारी वाढवली होती. त्यानंतर गवळीचे चाहते त्याला डॅडी म्हणू लागले. अरुण गवळीने संघटित गुन्हेगारी सुरू केल्यानंतर मुंबईत दहशत पसरवली. गुन्हेगारीसोबतच गवळीने दोन हजार चार मध्ये अखंड महाराष्ट्र सेना पक्ष सुरू केला. गवळीने चिंचपोकळी विधानसभेतून निवडणूक लढवली आणि जिंकली देखील. आमदार झाल्यानंतर दोन हजार आठ मध्ये गवळीला शिवसेना नगरसेवक जामसांडेकर हत्या प्रकरणामध्ये दोषी ठरवण्यात आलं. या हत्या प्रकरणात गवळीला मुंबई सत्र न्यायालयाने दोषी ठरवलं आणि जन्मठेपेची शिक्षा सुनावली. अरुण गवळीवर चित्रपटही बनलाय. अरुण गवळीचा गँगस्टर म्हणून मुंबईमध्ये मोठं नाव आहे. कुख्यात गँगस्टर दाऊद इब्राहिम, छोटा राजन नंतर अरुण गवळीनं मुंबईत दहशत पसरवली होती. गवळी प्रचंड लोकप्रिय असल्यानं त्याच्यावर एक चित्रपटही काढण्यात आला. डॅडी असं या चित्रपटाचं नाव आहे. हा चित्रपट दोन हजार सतरा मध्ये प्रदर्शित झाला होता. या चित्रपटात अर्जुन रामपालने अरुण गवळी यांची व्यक्तिरेखा साकारली, तर मराठी चित्रपट दगडी चाळमध्ये मकरंद देशपांडे यांनी अरुण गवळींची व्यक्तिरेखा साकारली होती. डॅडी अठरा वर्षांनंतर बाहेर आल्यानंतर सुद्धा पोलीस यंत्रणा सतर्क झाल्यात, प्रशासन सतर्क झाले. दगडी चाळ गजबजलेली दिसली, मोठ्या उत्साहामध्ये स्वागत झालं. दोन हजार सव्वीस मध्ये या प्रकरणाची अंतिम सुनावणी होणार आहे, पण डॅडी बाहेर येताच तीच क्रेज, तीच दहशत दिसून आली आणि पोलीस यंत्रणा सुद्धा हाय अलर्टवर आल्या. मोठा पोलिसांच्या बंदोबस्तामध्येच अरुण गवळीला कारागृहातून बाहेर काढण्यात आलं, गुपचूपपणे विमानतळावर पोहोचवण्यात आलं आणि त्यानंतर मुंबईच्या दिशेने डॅडी निघून गेला. आत्ताच्या सगळ्याच्या घडीमध्ये आता ही दहशत, ही क्रेज अशीच कायम राहते की अठरा वर्षांचा तुरुंगवास भोगल्यानंतर डॅडी एक सर्वसामान्य माणसाचं आयुष्य जगतात हे पाहण्यासारखं असणार आहे. तुम्ही डॅडीला कसं ओळखता? कुख्यात गुंड म्हणून की दगडी चाळीचा देव माणूस म्हणून? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.